नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील medad येथे भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार maji aamdar ram satpute यांच्या शुभ हस्ते भारतीय जनता पार्टीच्या शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी लोकप्रिय दमदार राम सातपुते यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत व हलगीच्या निनादात जंगी स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी वाजत गाजत ग्रामदैवत श्री काळभैरवनाथाचे दर्शन घेतले व त्यानंतर या शाखेचे उद्घाटन लोकप्रिय दमदार राम सातपुते यांच्या शुभ हस्ते उत्साहात व दिमाखात करण्यात आले. यावेळी माळशिरसचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर aappasaheb deshmukh, भाजपा किसान मोर्चाचे महाराष्ट्र राज्य सचिव sopankaka narnavar, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट sharad madane, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष balasaheb sargar, मेडदचे माजी सरपंच natha aaba lavate patil, भाजपचे ज्येष्ठ नेते तथा रयत क्रांती संघटनेचे नेते lakshman tatya gorad, माळशिरसचे माजी नगराध्यक्ष ranjithsheth mote, सोनूभैया पराडे, माजी उपनगराध्यक्ष वैभव जानकर, महादेव पवार, हनुमान करचे तसेच या शाखेतील पदाधिकारी उपस्थित होते. मेडदचे माजी सरपंच natha aaba Bhanudas lavate patil यांच्या मार्गदर्शनाखाली ही शाखा कार्यरत राहणार आहे. या शाखेचे अध्यक्ष लाला जगू झंजे, उपाध्यक्ष विकास महादेव सोनटक्के, संघटक भगवान श्रीपती झंजे, सहसंघटक श्रीमंत तुकाराम लवटे, सचिव आबा दत्तू भिसे, सहसचिव दत्ता हनुमंत ठेंगल, खजिनदार महादेव गोरख लवटे, सहखजिनदार सदाशिव नामदेव काळे, आनंदराव बबन लवटे, विठ्ठल अण्णा पाटील आणि महादेव पिराजी तुपे हे असणार आहेत. या उद्घाटन प्रसंगी medad व परिसरातील भाजपचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे महाराष्ट्र राज्य सचिव sopankaka narnavar बोलताना म्हणाले,
medad गावामध्ये भारतीय जनता पार्टीची शाखा ओपन करण्यासाठी आपल्या सोलापूर जिल्ह्याचे नव्हे भारत देशाचे भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आदरणीय रामभाऊ आणि तालुकाध्यक्ष मदने साहेब, बाळासाहेब, aappasaheb deshmukh, सोनूबाई आणि सर्वच आदरणीय व्यासपीठ,
जवळ घ्या माईक.
या गाव medad गाव म्हणजे हे निधड्या छातीचं गाव आहे. या गावात दिसतेली माणसं बाजूला, पण मतदानाला भारतीय जनता पार्टी बरोबर आहे. कारण मी जेव्हा उभा राहिलो होतो 2007ला, मला वाटत नव्हतं की मला एवढी मतं लीड मिळत, पण त्यावेळेस 511 मताचं पंचायत समितीला या गावाने मला लीड दिलं. अत्यंत सगळी एका विचारानं दिलानं सगळे एकत्र येतात. इतर वेळेस बाजूला जरी गेलेला दिसली तरी सगळी इलेक्शनला भारतीय जनता पार्टी बरोबर असतात. आणि माझा अनुभव आहे, गेले जवळजवळ 25-30 वर्ष झाले मी या medad गावाशी माझा संबंध आहे. सगळ्या घरात प्रत्येक माणसाशी माझा संबंध आहे. आणि त्यांनी कुठलंही काम मला सांगावं, भाऊंकडे ते पोहोचवणं, किंवा भाऊ स्वतः आता गेले 4.5-5 वर्ष झालं भाऊ हे काम स्वतः कुणीही जाऊ द्या, कुठल्या पुढाऱ्याचा विषय लागत नाही, भाऊ ते काम करतात. आणि आपल्याला ते काम 100% आज भाऊ आमदार जरी नसले तरी भाऊ थोड्या दिवसात 1 महिना 2 महिन्यातच भाऊ विधान परिषद आमदार म्हणून जाणार आहेत. आणि तसं ती संकेत आहे. ज्या पद्धतीनं आपल्याला जिल्ह्याचा पालकमंत्री पाहिजे होता जयाभाऊ, त्याप्रमाणे जयाभाऊ आपल्याला जिल्ह्याचे पालकमंत्री झाले. पालकमंत्री सुद्धा कमखर आहे, खणखर आहे. कारण पालकमंत्री असा लुचापुचा नाही की समोरच्याला जिरवणे इतकी त्यांची ताकद आहे त्या पालकमंत्र्याच्या. आणि पालकमंत्री हे मोठं पद आहे आणि त्यामुळं ग्रामविकास खातं त्यांच्याकडे आहे. म्हणजे गावाचा कणा जे असतो ती खातं त्यांच्याकडे असल्यामुळं अत्यंत चांगलं काम आपल्याला करून घेता येईल आणि भाऊंच्या माध्यमातून आपण हे करूया. एवढं बोलून माझं 2 शब्द संपवतो.